नमस्कार, तर आज आपण उपवासासाठी वाळवणाचा एक नवीन पदार्थ करणार आहोत. छान पांढरे शुभ्र आणि वर्ष ते 2 वर्ष हे कुरकुरे राहतात. कधी तुमचा उपवास असेल तर तुम्ही हे कुरकुरे लगेच तळू शकता. साबुदाणा कुठेही न भिजवता झटपट आणि पांढरे शुभ्र असे हे कुरकुरे तयार होतात. तर चला आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता 2 ते 3 वेळा हा साबुदाणा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी साबुदाण्यामध्ये एक मोठी वाटी पाणी टाकून घेतलेले आहे. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने चोळून हा साबुदाणा धुवून घेऊयात. साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यातले पाणी मी पूर्णपणे नितळून घेतलेले आहे. पाणी नितळून घेतल्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत त्यामध्ये पाणी टाकून रात्रभर हा साबुदाणा छान मऊसूत असा भिजवून घेणार आहोत. साबुदाणा भिजवताना जास्त पाणी न टाकता साबुदाणा बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी टाकावे. आता बाउलवरती झाकण ठेवून आपण हा साबुदाणा छान भिजवून घेऊयात. तर या ठिकाणी रात्रभर छानपैकी तो साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपण साबुदाणा छान मोकळा करून घेऊयात. साबुदाणा भिजवताना परफेक्ट असं पाणी टाकल्यामुळे साबुदाणा भिजल्यानंतर अजिबात चिकट होत नाही. छान मोत्यासारखा एकसारखा हा साबुदाणा भिजलेला आहे. तर ह्या ठिकाणी छानपैकी मी साबुदाणा इथे मोकळा करून घेतलेला आहे. छान सुटसुटीत साबुदाणा भिजण्यासाठी साबुदाण्यामध्ये बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी टाकून साबुदाणा भिजवून घ्यावा. गॅसवरती मी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता त्या वाटीने आपण 2 वाटी पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही ज्या वाटीने साबुदाणा घेणार आहात त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यावे. 1 वाटी साबुदाण्यासाठी 2 वाटी पाणी परफेक्ट प्रमाण आहे. आता पाण्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे. आता पातेल्यावरती झाकण ठेवून मोठ्या आचेवरती आपण ह्या पाण्याला छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. तर चला पाण्याला उकळी काढून घेऊयात. 5 मिनिटांनंतर इथं बघा छानपैकी पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर मी या ठिकाणी गॅस बंद करून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा थोडा थोडासा टाकून घेणार आहे. ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये साबुदाणा टाकतो त्यावेळेस गॅस बंद करावा. आता साबुदाणा सर्व टाकून झाल्यानंतर तो चमच्याने अशा प्रकारे मी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करूनच रेसिपीच्या पुढच्या स्टेप कराव्यात. साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता पातेल्यावरती झाकण ठेवून आपण रात्रभर हे पातेलं एका बाजूला ठेवून घेणार आहोत, जेणेकरून पाण्यामध्ये साबुदाणा छान फुलला जाईल.
तर ह्या ठिकाणी रात्रभर गरम पाण्यामध्ये साबुदाणा जो आपण टाकलेला होता छानपैकी इथे फुललेला दिसत आहे. उकळत्या पाण्यामध्ये साबुदाणा टाकून अशा प्रकारे छान रात्रभर भिजवून घेतल्यामुळे साबुदाणा छान फुलला जातो. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साबुदाणा आपण चमच्याच्या साहाय्याने छान मोकळा करून घेणार आहोत. साबुदाणा मोकळा झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीला पुरण वाटतो त्याचप्रमाणे पुरणाच्या चाळणीमध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून तो देखील पुरणासारखा आपण बारीक असा वाटून घेणार आहोत. पुरणाच्या चाळणीने साबुदाणा वाटून घेतल्यामुळे साबुदाण्याचे अजिबात कण राहत नाही, छान मौसूद असा साबुदाणा वाटला जातो. समजा हा साबुदाणा तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतला तर त्यामध्ये साबुदाण्याचे कण राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीने साबुदाणा वाटून घेतला की अजिबात साबुदाण्याचे कण राहत नाही. अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीने साबुदाणा वाटून घेतल्यामुळे कुरकुरे देखील अलगद एकसारखे असे पडले जातात. साबुदाणा भिजल्यानंतर खूप चिकट होतो, त्यामुळे वाटण्यासाठी जरा वेळ लागतो. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे साबुदाणा वाटून झाल्यानंतर चाळणीच्या खालच्या भागाला जो साबुदाणा वाटलेला लागलेला आहे तो बाउलमध्ये मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे पुरणाच्या चाळणीमध्ये थोडा थोडा साबुदाणा टाकून आपण बारीक करून घेणार आहोत. छान कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र असे हे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे तयार होतात. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही वाळवणाची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तर चला ह्या ठिकाणी मी सर्व साबुदाणा बारीक वाटून घेते. तर ह्या ठिकाणी सर्व साबुदाणा मी बारीक पुरणाच्या चाळणीने वाटून घेतलेला आहे. वाटल्यानंतर अजिबात त्यामध्ये साबुदाण्याचे कण राहिलेले नाही. हे कुरकुरे बनवण्यासाठी पापडखारचा वापर न करता छान कुरकुरीत असे हे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे तयार होतात. चला तर आता आपण कुरकुरे करायला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी साबुदाणा कुरकुरे करण्यासाठी अशा प्रकारे प्लॅस्टिकची छोटी बॅग घेतलेली आहे. आता ह्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आपण वाटलेल्या साबुदाण्याचं मिश्रण टाकून घेऊयात. बॅगमध्ये साबुदाण्याचं मिश्रण टाकून झाल्यानंतर त्याला मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे रबर बांधून घ्यावा. त्यानंतर प्लॅस्टिक बॅगचा मी अशा प्रकारे एक कोना कट करून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या कागदाला तेल न लावता मी त्यावरती कुरकुरे करून घेणार आहे. घरामध्ये तुमच्या पायपिंग बॅग असेल तर पायपिंग बॅगमध्ये देखील तुम्ही साबुदाण्याचं हे मिश्रण भरून अशा प्रकारे कुरकुरे तयार करू शकता. पिशवीला छिद्र पाडताना करंगळी इतके छिद्र पाडावे, त्यापेक्षा जास्त मोठे पाडले की तुमचे कुरकुरे खूप जाड होतील.
अलगद असे पिशवीतनं कुरकुरे बाहेर पडतात. समजा तुम्ही हे साबुदाण्याचं मिश्रण मिक्सरला वाटून घेतलं आणि त्यामध्ये अख्खा साबुदाणा राहिला की कुरकुरे पाडताना खूप त्रास होतो. तर चला सर्व कुरकुरे मी इथे आता अशा प्रकारे करून घेते. तर ह्या ठिकाणी पहा, सर्व कुरकुरे मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. सर्व कुरकुरे करून झाल्यानंतर 2 ते 3 दिवस आपण कडकडी उन्हामध्ये हे कुरकुरे वाळवून घेणार आहोत. आता हे कुरकुरे तुम्हाला जाडीला खूप मोठे वाटत असले तरी देखील सुकल्यानंतर ते लहान होतात. चला तर आपण हे कुरकुरे छानपैकी वाळवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, 3 दिवसानंतर इथे छानपैकी मी इथे कुरकुरे वाळवून घेतलेले आहेत. छान पांढरे शुभ्र आणि लांबसडक असे इथे कुरकुरे झालेले आहेत. हाताने एक कुरकुरा तोडून पाहिलं की कटकन असा तुटला की समजायचं कुरकुरे इथे छानपैकी वाळलेले आहेत. मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी साबुदाणा कुरकुरे टाकून घेतलेले आहेत. पापडखारचा वापर न करता छान तिप्पट चौपट असे साबुदाणा कुरकुरे फुललेले आहेत. छान पांढरे शुभ्र तरी झालेले आहेत आणि उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हे उपवास कुरकुरे तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही मिश्रण तयार केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकले तरीही चालेल किंवा कुरकुरे तळल्यानंतर त्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरून तुम्ही हे कुरकुरे खाल्ले तरी देखील चालेल. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.